दुर्गा बघ ही चप्पल लक्षात ठेव.
ना बजट बोलोगे तो थोड़ा ध्यान देता है मैडम यहाँ पे.
डेढ़ सौ रुपये मिलेगा.
फ्रेश पीस दे दूंगा ना उसका.
नको तू मला हात देत चल तू, थोडेसे जिरमुर आला तर मी घरी जाऊन काढून टाकेन. आहे ना, बघा किती छान छान आहेत कॉटनचे. अशी टोट बॅग म्हणून अशी नाही वापरू शकत शॉपिंगला जायला. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
हो, मजेत.
आणि आज आम्ही पहा कुठे आलोय. सर कुठे आलोय?
बांद्रा लिंकिंग रोडला.
Linking road. Wow. आणि लिंकिंग रोड म्हटलं ना तर फक्त दिसते ती फक्त शॉपिंग शॉपिंग.
शॉपिंग.
माझ्या आजूबाजूला बघा किती दुकानं दिसत आहेत आणि माझे डोळे असे भिरभिरायला लागलेत. मग सुनील आज तर चार पाच बॅगा भरूनच नेऊया,
आज मस्त भरभरून शॉपिंग करायची आहे.
भरभरून शॉपिंग करायचे. आ हा क्या बात आहे. तर आज खूप खुश आहे.
अं, मी काय बोलतोय, अं, तुमचा एक ड्रेस कितीला येत असेल?
हा बोल ना. डिपेंड आहे, हजार, दीड हजार, दोन हजार, आठशे असं डिपेंड आहे.
ओके, तर अं, आज शॉपिंगसाठी तुम्हाला पैसे मी देणार आहे.
आ सोने पे सुहागा. म्हणजे मला इथे घेऊन पण आलाय आणि सगळे शॉपिंग पण हा देणार आहे करून.
पण त्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे, त्याच्यामध्ये एक ट्विस्ट आहे, ते मी तुला सांगतो. ओके, डोळे बंद करा.
आ हा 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 बाबरा, पैसा ही पैसा.
आता डोळे उघडा, डोळे उघडा, डोळे उघडा. ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे शॉपिंग करायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ड्रेस घ्यायचा आहे, लिपस्टिक घ्यायचा आहे, चप्पल घ्यायचं आहे, बॅग घ्यायचं आहे, अजून जे वॉच बीच पाहिजे तर ते पण घेऊ शकता.
हॅलो,
आणि जे उरले ते मला आणून द्या.
कहना क्या चाहते हो?
शॉपिंग करना है ये कहना चाहते.
हॅलो, हजार रुपयामध्ये तर शक्य नाही आहे शॉपिंग होणं, मला नाही वाटत. हजार रुपयामध्ये एवढं सगळं कसं घेणार?
नाही, तुम्ही करू शकता, तुम्ही काय पण करू शकता. ड्रेस, बॅग आणि चप्पल हे तीन कंपल्सरी आहे आणि दोन तुमच्या आवडीचा तुम्हाला जे पाहिजे ते घ्या.
कठीण आहे, पण आपण एक चॅलेंज घेऊया. तर चला मंडळी करूया सुरुवात शॉपिंगला. हजार रुपयामध्ये आपले ड्रेस, चप्पल आणि बॅग घ्यायची आहे आणि बरंच काय काय बघूया. म्हणजे आतापर्यंत बार्गेनिंग नाही केली आहे, म्हणजे मला जमत नाही करायला, पण आज तर बार्गेनिंग मला ऐकला नाही ना की ह्यालाच पुढे करणार. ए दे दे रे दे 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 दे. चला मग आता सुरुवात करूया शॉपिंगला, सुरुवात करूया. चल चल शॉपिंगला सुरुवात करूया. ए सुनील, हे बघ तिकडे थ्री नाईन्टी नाईन मध्ये ड्रेस आहे.
थ्री नाईन्टी नाईन म्हणजे ऑलमोस्ट फोर हंड्रेड झाले.
हा
फोर हंड्रेडमध्ये नाही ना, आपला हजारचा बजेट आहे. नाही ना, चला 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 पुढे.
चारशेचा ड्रेस. अरे चारशेचा ड्रेस तर होऊन जाईल ना माझा.
बाकीचा नाही ना, सहाशे रुपये इथेच जातील.
नाही एक मिनिट, इकडे चारशेचा ड्रेस मी बघून ठेवते आणि मी बघते पहिले आता चप्पल. चल याची काय प्राइस आहे?
ये ट्वेल्व फिफ्टी का है मैम.
कमी कर ना जरा.
कम कर दूंगा, टेन परसेंट माइनस हो जाएगा उसके अंदर.
मुझे ना एक प्लेन ब्लैक. आत्ता तर दुसरा होता मला बोलतो वीस टक्के आणि आता हा दहा टक्केवरती आला. तुला माहितीये का, आमच्या सुनीलने मला फक्त हजार रुपये दिलेत आणि त्याच्यामध्ये त्याने मला सांगितले ताई तुला बॅग पण घ्यायची आहे, ड्रेस पण घ्यायचा आहे, ज्वेलरी पण घ्यायची आहे, चप्पल पण घ्यायची आहे. आता तू सांग, तूच मला ह्याचे फक्त हजार रुपये बोललास, हजार पण नाही बाराशे रुपये बोललास, तर मी बाकीची शॉपिंग कशी करू? माझा पण थोडासा विचार कर ना, एवढं बजेट एकतर कमीच आहे.
मैं कम कर दूंगा, ट्वेंटी परसेंट लेस कर दूंगा ज़्यादा से ज़्यादा मैम, उससे ज़्यादा नहीं.
नाही नाही चांगला वाटतोय का मंडळी हा ड्रेस? बघा छान वाटतं ना. असा इथे बेल्ट लावला तर छान दिसेल. कर ना कमी थोडासा.
इसके लिए किया ना ट्वेंटी परसेंट लेस.
बघ ह्याला थोडासा डाग पण लागला, थोडासा जिरमुरा पण आलात.
फ्रेश पीस दे दूंगा ना उसका,
नको तू मला हात देत चल तू, थोडंसं जिरमूर आला तर मी घरी जाऊन काढून टाकेन. आहे ना?
दे रहा हूँ ना फ्रेश पीस, क्यों टेंशन ले रहे हो?
नाही, तुम्हाला चारशेला करून टाका.
ट्वेंटी परसेंट में बारह सौ पचास का चार सौ में कहाँ से आएगा?
हा, अरे बार्गेनिंग अशीच करतात, मला ह्या लोकांनी असंच सांगितलं.
अरे ऐसा कैसा पर इतना कैसा काम?
हा ना, तेच तर. काही कमी कर अजून. आवडला, बरं आहे.
अरे मैडम महंगा पीस है, बारह सौ पचास का चार सौ में कहाँ से आएगा?
हा ना, चारशे पर्यंत ठीक आहे. ना, तेच तर, कारण की तेवढेच आहेत माझ्याकडे पैसे, नाहीये दुसरा एक्स्ट्रा.
तो मैं क्या कर सकता हूँ उसमें?
नहीं, मेरे को दे दो आप, अच्छा लग रहा है मुझे ये, इसके लिए.
तो अच्छा लग रहा तो मैं अपना सेठ सेठ भगा देगा इधर से मुझे.
नहीं भगाएगा, मैं उनको बोलती है क्या एक ड्रेस के लिए भगा रहे हो आप इतने अच्छे एम्प्लॉय को? हाँ, इतना सबको लेके आते हैं दुकान के अंदर. दुकान का नाम क्या आपका, वो भी बता देंगे हम लोग.
कैंसिल शॉप का नाम है, लिंकिंग रोड पे मिल जाएगा आपको.
हाँ देखो अब तो देखो, दुकान का नाम भी बता दे. आता तुझी ऍड पण झाली, आता दे मला थोडेसे कमी करून. हाय ना, तेच तर. कशी दिली बॅग?
दोनशे पन्नासला आहे, दोनशे लगेल.
एक सेकंड, मी हा बॅग नाही बोललोय,
हे बघ, बॅग ही बॅग असते हा सुनील.
हे तर चिटिंग आहे.
बॅग मी ही बॅग स्टाईल म्हणून वापरेन. बघा किती छान बॅग आहे. अशी टोट बॅग म्हणून अशी नाही वापरू शकत शॉपिंगला जायला.
मी चांगली ब्रँडेड बॅग बोलतो.
ही ब्रँडेडच आहे, ब्रँडेड आहे ना. फिर एच एन एम ची बॅग आहे ही, है ना? बोलतो ना अंकल, हा काय फरक पडतो?
क्या बोलू मैं?
हा बोला, काय बोलतो बोला. आमचा ब्रँड आहे मोठा. काका कितीला घेणार लास्ट?
दोनशे पन्नास दोनशे घेतलं.
थोडस कमी करा ना,
पन्नास घेतलं ना, मेरे को कमी केलं.
दीडशे करा ना.
दीडशे नाही, दीडशे ही आली एक रोटी.
ती नको, ती नाही छान दिसत काका. ही दाखवा,
थोडाशी
कापडी पण आहे. कोणती छान दिसते?
ही छान दिसते.
कोणती का?
हे
कितीला देणार आज सांगा मला. द्या ना दीडशेला, माझ्याकडे बजेट नाही जास्त.
दीडशे घ्या, हे घ्या.
नाही, मला ही पाहिजे.
ही शंभरला राहील.
नाही, ही पाहिजे. द्या ना काका दीडशेला.
दीडशे नाही.
दादा द्या ना.
अच्छा, एटी घ्या.
हा चला, thank you thank you.
काय काका कमी केले, वाढवायचं ना पन्नास अजून बोलायचं ना.
Yes yes, thank you thank you.
one eighty केलं.
हे घ्या, दीडशेला घेतली. ठीक आहे, हा ठीक आहे चल.
नाही, दीडशे नाही, वन एटी. ओके.
पहिला काम झालंय बॅगेचं, कारण की बॅगेतच सगळं सामान ठेवणार ना, आता एवढं सामान घ्यायचंय तर. अच्छा, ज्यांची हाईट कमी असेल त्यांना बरं आहे, मला तर डायरेक्ट थ्री फोर्थच होऊन जाईल ही पॅन्ट. हे पण छान आहे शर्ट. याची काय प्राइस आहे?
Six fifty madam.
Six fifty.
इसमें कलर्स मिल जाएंगे, इसमें बाजू में दूसरी प्रिंट है और सेट फिफ्टी की है। थोड़े से डिस्काउंट आएगा इसमें।
तो ब्लॅकवाला कसा दिला?
ब्लैक वाला पंद्रह सौ पचास का आएगा, फिफ्टीन फिफ्टी का आएगा। उसमें चार कलर मिलेंगे आपको, black, white, navy blue, wine colour.
हम्म अच्छा, black, white, navy blue, white, blue.
वो चीज़ अलग है ना, ये चीज़ और ये
हा पण छान आहे. ह्याच्यामध्ये कलर आहे, दाखवा.
अच्छा कलर आएगा।
हाँ, ये लीजिए मैडम, ये आएगा आपको फाइव फिफ्टी का आएगा. इम्पोर्ट टॉप है, पावर नेट टॉप है, देखिए.
फाय फिफ्टीला. देखो भैया, बजट बहुत कम का है, तो थोड़ा कुछ कम कर दो.
बोलिए क्या बजट है आपका?
मेरा तो डेढ़ सौ रुपये बजट है, डेढ़ सौ रुपये मिलेगा.
इतना बजट बोलोगे तो थोड़ा दर्द देता है मैडम यहाँ पे. ठीक है, आपका नहीं मेरा नहीं, एक काम कीजिए, फोर हंड्रेड कर दीजिए, ठीक है?
मैं फोर हंड्रेड है ही नहीं, मैंने आपको डेढ़ सौ बोला, आप डायरेक्ट फोर हंड्रेड पे जा रहे हो. दो सौ रुपये और ऊपर लेके जा रहे हो.
थोड़ा थोड़ा बजट बजट बढ़ बढ़ाओ थोड़ा आप ना.
दो सौ नहीं अढ़ाई रुपये ना. नहीं भैया कुछ कम कर दो ना.
ठीक है मैडम, लास्ट फाइनल प्राइस आपके लिए मैडम थ्री फिफ्टी कर देंगे, ओके? अभी इसमें
नहीं नहीं थ्री फिफ्टी नहीं ना मेरा ना आपका, दोनशे रुपये फायनल.
हाँ ठीक है, ओके.
हाँ
क्या अंकल दो सौ में दे दिए.
तुझं काय जाते, तुझ्या खिशातले पैसे जात आहेत का? हा माझे पैसे आहेत हजार रुपये, माझे पैसे आहेत ते हजार रुपये. एक छान असा ड्रेस भेटलाय, तर तो मी ओवीसाठी आणि माझ्यासाठी असं जरा मॅचिंग करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघालच तो ड्रेस जेव्हा मी आणि ती घालू तेव्हा. आता साईजचं माहिती नाही आहे आम्हाला, होईल का नाही ते घरी जाऊन बघेन आणि मग तुम्हाला कळेलच. हां, आणि ती शॉपिंग या शॉपिंगमध्ये नाही आहे. हां, सुनीलच्या हजार रुपयेमधलं शॉपिंग आहे हे, मी दुसरे वेगळे पैसे दिले. म्हटलं आता आलेलीच आहे तर थोडीशी एक्स्ट्रा काय छान मिळालं तर घेऊनच टाकते ना असं. Thank you. आणि न सांगता त्यांनी बार्गेनिंग केली आणि व्यवस्थित रेट लावून दिला मला, त्यासाठी thank you. म्हणजे माझी पण एनर्जी वाचली आणि त्यांची पण.
तर आज सकाळी तुमचा ब्लॉग बघितला चोवीचा आणि मी फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढू शकते का?
हां दिखाओ. हां घ्या ना. ऑसम कलेक्शन आहे, ऑसम कलेक्शन.
वो बोलेंगे ना, वो लाइले साथ.
आणि हे बघा इथे असे सगळे मस्त छान कलेक्शन आहेत. असे वन पीस पण आहेत एकदम मस्त मस्त. हे बघा इतके छान छान असे वन पीस आहेत फुल लेंथवाले. शर्ट पण आहेत
शर्ट है, टॉप है, जीन्स पैंट है, कोरियन पैंट्स है सब.
बघा किती छान छान आहेत कॉटनचे आणि फक्त टू फिफ्टीमध्ये आहेत ते पण. वन फिफ्टी बोलली मी. आणि चॅलेंज घेता घेता मी चॅलेंजच्या व्यतिरिक्त पण शॉपिंग केली आहे, तर ती मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवेनच. असं काय काय आवडलं तर म्हटलं घेऊया ना, मस्त मस्त आहे तर. येस हो घ्या ना, ये इथे. आता चप्पल घ्यायची आहे, चप्पल सुनील चल ये चप्पल घेऊया ये. बापरे कठीणच आहे रे, लोक कमी करणं दिसत तर नाही. ही कॅम्प मध्ये दुर्गाने घेतलेली होती
कॅम्प मध्ये घेतो ते.
बाराशेला का पंधराशेला चप्पल घेतली, इकडे पाचशे रुपयाला, त्यामध्ये पण तो कमी करतोय.
दोनों पैर पहन के कंफर्टेबल हो.
दुर्गा बघ ही चप्पल लक्षात ठेव.
आमच्या मुंबईमध्ये अजून स्वस्त मिळतात तुमच्या कॅम्पपेक्षा पण. चांगली वाटते.
काहीतरी नवीन वाटते तुमच्या पायाला. हे कॅम्पमध्ये पण भेटेल, त्याला महाग भेटेल तुम्हाला, हजार बाराशेचे भेटेल तुम्हाला.
असं आहे का?
त्या आमच्याकडे डिस्काउंट आहे.
हे बघा,
लई भारी वाटते मॅडम.
लई भारी वाटते. चला मग घेऊन टाकूया हे वाले.
देऊ ना?
हा द्या, पण प्राइस सांगा.
ते पाचशे पन्नास.
काय कमी तर करा का नाही?
नाही हो, तुम्ही इतके कंजूसी नका करा मॅडम.
फोर फिफ्टी नाही, फोर फिफ्टी नाही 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 नाही, चालेल चालेल.
नाही, कंजूस आहे तुम्ही मॅडम.
कितीला म्हणतायत लास्ट?
पाचशे.
पाचशे नाही, थ्री हंड्रेडला द्या.
नाही नाही नाही, थ्री हंड्रेडमध्ये नाही नाही, थ्री हंड्रेडमध्ये नाही.
द्या ना दादा थ्री हंड्रेड. एवढी घालून पण बघितली, सगळं बघितलं, आता व्हायला पण लागली, मग काय तीनशे रुपयाला द्यायला?
बाय, लेकिन महाग आहे ना मॅडम, महाग आहे ना. सस्तीवाली आली वेगळी असते ना मॅडम अशी. ही अशी चालूवाली असते, ती चांगली आहे ना, मऊ आहे, सॉफ्ट.
मग मऊ आहे म्हणून सांगते तीनशेला द्यायला.
तीनशे मध्ये नाही नाही
द्या हो दादा, परत मी फिरून इकडे येणार, बरं वाटतं का ते?
नाही नाही, तुम्ही क्वालिटी बघून रिटर्न येणार तुम्ही आमच्याकडे.
म्हणूनच सांगते देऊन टाका मला तीनशेला.
तीनशे मध्ये नाही, लॉस होणार ना.
देऊन टाका दादा तीनशेला.
Sorry, next time four hundred.
Four hundred बघू, फोर हंड्रेड म्हणाले तर फोर हंड्रेड.
नाही नाही.
कशी दिली जीन्स?
सौ तो दिया था क्या?
मला ही वाली खूप आवडली, थोडी वेगळी दिसते ना जरा. नाही नाही, ड्रेस नाही हवी, यही पहनेगी तो बडी बात है.
इसका टॉप दो.
आज घालेल नाही झालेल काय काय. तसा आहे का तसा तो पॅरोट कलरचा आहे ना, तसा आहे का?
नाही नाही, स्मॉल साईज मध्ये डिफरंट कलर आहे. चालेल.
तसा आहे का? आठ वर्षाच्या मुलीसाठी आहे का तसा पॅरोट कलर? हा तो दाखव ना. आणि हा सेम बारा वर्षाच्या मुलीचा दे, ओवीला आणि तिला मॅचिंग करीन. पॅरोट कलर नाही का?
रेड कलर भी है.
हे बघा ना कानातले किती छान छान आहेत ते, मस्त मस्त आहेत. अरे वा, हे किती छान आहेत, हे बघा. आणि वजन पण नाही आहे, बीचवरती वगैरे घालायला मस्त. नागोबागचे पण आहेत. आणि हे पण बघा किती छान स्टड आहे. हे दोन आहेत.
ये खोल भी सकते हो और ऐसे
अच्छा, असं पण घालू शकतात. ओके. कानातल्यांपैकी मी हे घेतलं, त्याने काय झालं ज्वेलरी काहीतरी घ्यायची, तर मी ही ज्वेलरी घेतलेली आहे हंड्रेडला. तो काय कमी नाही करत, मला राहू दे, चल दे, रडू नको.
ये छह लाइन वाला है.
कितीला? साडेचारशे. आता तर तुम्ही बोलले टू हंड्रेड.
मी सांगितले की
ही कितीला?
चारशे द्या तुम्ही, पन्नास कमी.
नाही चारशे नाही, टू हंड्रेड ठीक आहे.
टू हंड्रेड मध्ये ते स्लीपर येतात. नाही, इसका पिंक कलर दोनशे मध्ये नाही येणार ताई,
दोनशेला द्या. नाही दोनशेला बरोबर आहे.
दोनशे मध्ये नाही येणार. दोनशे वीस द्या, आता वीस तर सोडा.
दोनशे राहिले तर मग आता काय करू सांगा?
जीपे करा, जीपे.
जीपे नाही आहे माझ्या फोनमध्ये. मला हजार रुपये दिले माझ्या भावाने, मला बोलतो तुला हजार रुपयामध्ये काय घ्यायचं ते घे. आता सगळं घेऊन माझ्याकडे फक्त दोनशे रुपये राहिलेत. कशी वाटते? बरी वाटते? दोनशेची चप्पल झाली. चला आता माझ्याकडे हजार रुपयामधून अजूनही तीनशे रुपये राहिलेले आहेत. म्हणजे चप्पल घेतलेली आहे आणि टॉप घेऊन झालेला आहे आणि कानातले पण माझे घेऊन झाले आहेत, बॅग पण माझी घेऊन झालेली आहे. पण टॉप झाले ना त्याच्यापैकी जीन्स बाकी आहे. मग आता मी असा विचार करते की टॉपचे पैसे मी याला देते आणि टॉपच्या टॉपच्या पैशांच्या ऐवजी मी एखादा ड्रेस घेते त्या किमतीमध्ये, कारण की मग खालचे घेण्यासाठी आठशे रुपये जीन्स बोलतोय. जाऊ दे चला, मग माझं बजेट वाढेल. आणि हे बघा इथे जे टॉप आहे ते फक्त हंड्रेड हंड्रेडला आहेत. हे बघा हे सगळे हंड्रेडला आहे, ह्याच्यापैकी कोणताही घेऊ शकते. सो माझे पैसे वाचले, अजून पैसे वाचले. हे बघा
स्लीवलेस स्लीवलेस ड्रेस क्वालिटी वाले.
अशा पद्धतीचे पण आहेत. इवन हा पण हंड्रेडला आहे, हे शर्ट पण हंड्रेडला आहे. इतकं छान. बघा हा पण हंड्रेडला आहे, हा पण हंड्रेडला आहे ना. हां म्हणजे बरं स्वस्त आहे या दुकानामध्ये बाकीच्यांच्या प्रमाणे बघितला तर. हे अंगठ्या बघा ना किती छान छान आहेत ते बघा, मस्त आहेत ना, छान दिसतात किती. सगळे असे ॲडजस्टेबल वाले आहेत. मला कानातले तर एवढे आवडतात ना, वेगवेगळे घालायला खूपच जास्त. हे बघा ना किती छान.
दोनों में समझ में आई होगा, हाथ में लिए होंगे तो देखने में सेम ही है।
ये कितने का है?
ये वन फिफ्टी का है।
अच्छा, लेकिन ये अच्छा लग रहा है. आणि मी इकडे हंड्रेडचा हा टॉप घेतलेला आहे आणि आता मी जाऊन सुनीलला सगळं दाखवते काय काय घेतलंय ते. बिचारा वाट बघतोय बाहेर. चला, हजार रुपयाचं चॅलेंज कंप्लीट झालेलं आहे आणि त्याच्यातले माझे शंभर रुपये राहिलेले पण आहेत. येस, तर मी काय काय घेतलेलं आहे हे तुम्ही नक्की बघा, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणारच आहे. पण हजार रुपयाच्या चॅलेंजच्या सोबत आम्ही शॉपिंगची धमाल पण केलेली आहे, तर हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे की आम्ही याच्या व्यतिरिक्त पण अजून काय काय शॉपिंग केली ते. बरोबर? हजारच्या चॅलेंज आणि शॉपिंगची धमाल उद्या बघायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा आमचा चॅलेंज कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. And all is smiling and bye. Next challenge तुम्हाला काय बघायला आवडेल हे देखील मला नक्की सांगा. बाय मंडळी.